मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बाजीप्रभूंचा पावनखिंड संग्राम जाणून घेणार आहोत, ज्याला आज जवळजवळ तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झाले आहेत. प्रत्येक शिवभक्तांनी हा इतिहास ऐकलाच पाहिजे. पौर्णिमेची रात्र, चंद्रप्रकाश असून सुद्धा पावसाळी ढगांमुळे फारसं काही दिसत नव्हतं. पावसाळ्याचा फायदा घेऊन राजे पन्हाळ्यावरून निसटले. सिद्धी जोहरला त्याचा पता लागला आणि पालखी पकडली गेली. पण त्याला काय माहीत होते की पालखीत राजे नसून शिवकाशी आहे. शिवाजी आपल्या ताब्यात आला असे समजताच त्याचा आनंद काही फार वेळ टिकू शकला नाही. सर्व सत्य समजताच सिद्धी जोहरने लगेच सिद्धी मसूद आणि फाजल खानाला त्यांच्या मागावर पाठवले. आता पाठलाग सुरू झाला. राजे पालखीत बसेल होते. मागून बाजींचा आवाज येत होता, पुढे चाला, गनिम पाठीवर आहे. दर काही तासांनी, दर काही मिनिटांनी पाऊस वाऱ्यावर दुर्लक्ष करून काटेरी रानचिखल तुडवत राजे व सवंगडी पुढे चालतच होते. ते सहाशे वीर विजेच्या वेगाने पळतच होते. उद्दिष्ट फक्त एकच होता, तो म्हणजे विशालगड. हातात तलवारी घेऊन बाजी फुलाजी पालखीच्या बाजूने धावतच होते. मागची पुढची बातमी ते राजांकडे पोहोचवतच होते. प्रचंड वेगाने पालखी घोडखिंडीकडे पळवली जात होती. आता क्षण आणि क्षण महत्त्वाचा होता. सिद्धी मसूदचे सैन्य घोड्यांवरून शिवरायांचा पाठलाग करतच होते. आता घोडखिंडीच्या अलीकडे त्यांनी महाराजांना गाठायचे नक्कीच केले होते. पण त्यांच्या थोड्याच मागून आदिलशहाच्या पिटनायकाचे पायदळ येतच होते. शिवरायांचे पहिले लक्ष होते पांढरपाणी. एकदा तिकडे पोचले की खिंड गाठणे हे अवघड जाणार नव्हते. आदल्या रात्री दहा वाजता पन्हाळा सोडून बारा तास झाले होते. थोडीशीही विश्रांती न घेता ते सहाशे वीर पन्हाळ्याकडे पळतच होते. पन्हाळा ते पावनखिंड याचे एकूण अंतर एकसष्ट किलोमीटर होते. तर पन्हाळ्यापासून पंचावन्न किलोमीटर अंतरावर आणि पावनखिंडापासून सहा किलोमीटर अलीकडे पांढरपाणी होते. पाहायला गेलं तर पांढरपाण्याचा इतिहास हा अनंत साधारण आहे. शिवराय पांढरपाणीजवळ पोहोचले होते, पण त्यांच्या मागे सिद्धी मसूदचे सैन्य घोड्यांवरून पाठलाग करतच होते. धोका वाढत चालला होता. सैन्य जवळच येऊन टिकले होते. शत्रूला गुंतवण्यासाठी शिवरायांनी पंचवीस मावळे पांढरपाणीला ठेवले होते आणि ते घोडखिंडीकडे निघाले होते. अवघे पंचवीस मावळे त्या सैन्याशी लढायला तयार झाले होते. आलेल्या घोडदळाला पंचवीस मावळ्यांनी शर्यतीने रोखून धरले. त्यात ते सगळे मृत्यूला पावले, पण आपले काम त्यांनी चोख निभावले होते. पांढरपाणीची नदी रक्ताने लाल झाली होती. शिवराय खिंडीत पोहोचले होते. राजांनी रायजी बांदलांना तीनशे मावळे घेऊन खिंडीमध्ये शत्रूला रोखायचे काम दिले. बाजी म्हणाले, ते काम मी करतो, तुम्ही बांदलांना घेऊन पुढे विशालगड गाठा. बाजींची स्वामी व्यक्ती इथेच कळून येते. आता राजे उरलेले मावळे सोबत घेऊन विशालगडाच्या दिशेने निघाले. बाजींनी खिंडीत आपली व्यूहरचना केली.
सर्व मावळ्यांनी मोठे मोठे दगड, शिलाखंड जमा केले. आता सगळे मावळे शत्रूसाठी दडून बसले होते. बारा तेरा तासांच्या वाटचालीच्या नंतर सुद्धा निवांतपणा नव्हता. निर्णायक लढाईसाठी तीनशे वीर सज्ज झाले होते. पूर्वेच्या दिशेने घोड्यांच्या टापेचे आवाज येऊ लागले. थोड्याच वेळात शत्रू नजरेत येऊ लागला. त्या अवघड खिंडीतून सिद्दी मसूदचे सैन्य उतरू लागले. त्यानंतर बाजींनी एकच खूण केली. गनिमांवर दगड बरसू लागले. काहींचे डोके फुटले. गोंधळ उडाला. काही भीतीने मागे सरकले. मावळ्यांनी हर हर महादेवचा नारा दिला. लपलेले बाजीप्रभू व मावळे बाहेर पडू लागले आणि प्रत्यक्ष रणमैदानात शस्त्रांची लढाई सुरू झाली. एक एक मावळा द्वेषाने लढत होता. दहा दहा जणांना पुरून उरत होता. बाजींच्या समोर येणारा यमसदनी जात होता. स्वतःच्या देहाची काही त्यांना पर्वाच नव्हती. बाजींचे थोरले बंधू तितक्याच द्वेषाने लढत होते. तितक्यात शत्रूने फुलाजींवर डाव बसवला. ते जमिनीवर कोसळले. त्यांच्या हातून कडे गळले. बाजींनी एक नजर त्यांच्याकडे पाहिली. ते म्हणाले, दादा, तुम्ही मोठे. पहिला मान तुमचा. त्यांनी फुलाजींच्या हातातील तलवार उचलली. आता दोन तलवारी घेऊन लढणारा बाजींचा आवेश पाहून शत्रूसुद्धा घाबरला. बाजी आता दुप्पट द्वेषाने लढत होते. त्यांच्या देहाची चाळण उडाली होती. एका सरदारांनी त्यांच्या पायदळ सैनिकाला बाजींवर गोळी चालवायला सांगितली. गोळी झाडली गेली. ती गोळी बाजींच्या खांद्यात घुसली. बाजींचा एक हात थांबला. ते खाली कोसळले. पण त्यांचे प्राण जात नव्हते. त्यांचे प्राण विशालगडाकडे लागले होते. राजे जोपर्यंत गडावर पोचून तोफांचे बार देत नाही तोपर्यंत त्यांचे प्राण काय जात नव्हते. तिकडे विशालगडाच्या वाटेवर राजांच्या मनाची घालमेल होत होती. समोर उभ्या आलेल्या आदिलशाहींच्या वतनदारांना कापून राजे विशालगडावर पोचले. एकवीस तासांच्या वाटचालीनंतर राजांनी किल्लेदाराला आज्ञा दिली. तोफेचे बार वाजली. घोडखिंडीमध्ये ऐकू गेले. त्यानंतर बाजींनी आपले देह सोडले. मित्रांनो, तुम्हाला हा बाजीप्रभू देशपांडे यांचा पावनखिंड संग्राम कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.